तब्बल 5 वर्षांनंतर पहिल्यांदाच, नव्हे नव्हे, युक्रेनशी युद्ध छेडल्यापासून पहिल्यांदाच पंतप्रधान नरेंद्र मोदी 7 जुलै रोजी रशियाच्या दौऱ्यावर पोहोचल्यानंतर अमेरिकेच्या डोक्याच्या शिरा ताणल्या आहेत. मोदींनी रशियाचे राष्ट्रपती व्लादिमीर पुतीन यांच्या खाजगी निवासस्थानी जाऊन त्यांची गळाभेट घेतली. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर अमेरिकेचा ताण आणखीन वाढलाय. अचानक अमेरिकेने नाटो देशांची तातडीनं बैठक पाचारण केली आहे. साहजिकच 2 दिवसांपासून घडणाऱ्या या घटनांवर संपूर्ण जगाचं लक्ष लागून राहिले. रशियाचा कट्टर शत्रू असलेल्या अमेरिकेनं युक्रेनच्या युद्धानंतर संपूर्ण जगाला रशियापासून दूर राहण्यासाठी दबाव टाकलाय. रशियावर कठोर निर्बंध लादलेत. तरीही भारतानं अमेरिकेचा हा दबाव झुगारून रशियाशी मैत्री कायम ठेवली. धूर्त, कपटी आणि लबाड अमेरिकेशी कामापुरते संबंध ठेवण्याचा भारताचा नेहमीच कल राहिला आहे. याचं कारण म्हणजे संकट काळात खरा मित्र कोण हे समजतं. जेव्हा जेव्हा अमेरिकेनं भारताला कमकुवत करण्याचा प्रयत्न केला तेव्हा प्रत्येक वेळी केवळ रशियाच भारताच्या पाठीशी खंबीर राहिला. मग तो काश्मीरचा मुद्दा असो अथवा 1971 सालचं भारत पाक युद्ध असो, बांगलादेशातील फाळणीवेळी झालेला नरसंहार असो अथवा गोव्याचा मुक्तीसंग्राम असो, प्रत्येक संकटात अर्ध्या जगाचा राग पत्करून रशियानं भारताची साथ कधीही सोडली नाही. भारताच्या विजयासाठी रशियानं सर्वार्थानं लष्करी सामर्थ्य प्रदान केलं. अमेरिकेनं नेहमीच भारताला कमकुवत करण्याचा प्रयत्न केला. भारताच्या फाळणीनंतर लगेच पाकिस्तानला पाठिंबा दिला. goa पोर्तुगीजांच्या गुलामगिरीत राहावा यासाठी अमेरिकेनं आपलं लष्करी सामर्थ्य पोर्तुगीजांना दिलं होतं. बांगलादेशातील नरसंहारालाही अमेरिकेनं मोठा पाठिंबा दिला होता. त्यामुळंच भारतीयांसाठी हा मोदींचा रशियन दौरा खास ठरतो. रशियाचे राष्ट्रपती व्लादिमीर पुतीन यांनी 7 जुलै रोजी सरकारी निवासस्थानाऐवजी नोवो आगारेवो इथं स्वतःच्या घरी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतल्यानंतर संपूर्ण जगाचं लक्ष या घटनेवर केंद्रित झाले. पाश्चिमात्य देश पुतीन यांना एकटं पाडण्याचा प्रयत्न करतायत. त्याचवेळी मोदी पुतीन यांची गळाभेट होते. मोदी आणि पुतीन यांनी बॅटरी कारमधून पुतीन यांच्या प्रायव्हेट घराचा फेरफटका मारला. यावेळी स्वतः पुतीन कार चालवत होते. या घटनेनंतर पहिल्यांदाच पुतीन यांच्या खाजगी घराचे काही फोटो समोर आले. मॉस्कोच्या हद्दीबाहेर पुतीन यांचं हे निवासस्थान असून चारही बाजूला जंगल आहे. तिथं एअर डिफेन्स सिस्टम तैनात असते. अण्वस्त्र हल्ल्यापासून वाचवणाऱ्या बंकर्सही इथं असल्याचं बोललं जातं. आता मोदी आणि पुतीन यांच्या गळाभेटीनंतर अमेरिका, चीन आणि युरोपियन देशांची भारताबद्दल काय प्रतिक्रिया उमटते ते आगामी काळात दिसून येईल. ही बातमी लाईक आणि शेअर करा. तसंच अशाच ताज्या बातम्यांसह गोव्यातील नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या goanvarta.net या संकेतस्थळाला भेट द्या.